नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता निघालो आहे बघा, गौरी आणायला निघालो आहे. थोडा पाऊस आला आहे बघा. आमच्या वाडीत दोन निधन झाले, गावात गावात दोन निधन झाले म्हणून वाटतं यावर्षी नाचणार नाहीत आणि फटाके वगैरे नाही फोडणार आहेत. आता मी निघालो आहे, गौरी आणायला जातो आहे आम्ही सर्व. मी फक्त फोटो काढायला जातो आहे, बाकी सर्वांचे म्हणून चाललो आहे आम्ही. ते व्हिडिओला कंटिन्यू ठेवा ब्लॉगला. व्ह्यू बघ कसला भारी आहे रे. आता ऊन पडला ऊन नशीब, थोडा थोडक्या तरी भिजायला आला पाऊस. व्ह्यू बघ कसला. मंदिराशी पोचलोय, चिखल आहे इथे, सर्वजण आले मंदिराशी. सर्व मंदिरात आलेत. मंदिरात ना गौरी घेऊन निघालोय. आता जरा ऊन आहे पण मंदिरात नाही बघा. मंदिरात सुद्धा गौरी घेऊन निघालोय.
मी तुझी आत्या नाही पकडणार झालं.
बघते का? हा भारी आलाय रे. हा मी आलोय बघा. बाकीच्या दोन वरती गेला आणि आता एक आमची आई जी आई आली.
ते म्हणता मागे कसे फिरतील? मागे नाही फिरायचं ना एकदा.
डायरेक्ट वरती गेले.
असू दे, हरकत नाही.
बस असं लाव. हा, चल.
तिथेच ना रडायचं काय?
तयार झालेली ना मेकअप करून एवढी यायचा.
तुला म्हणायचं ये आता इकडे मेकअप करून. आता गवर नेसवायचे ये. हो, गवर.
गणपती जवळ ठेवायची ताई?
तिथे डायरेक्ट.
डायरेक्ट देवा पाच जणींनी या ग.
हे बघा देवाशी ठेवलेल्या आहेत मोठ्या.
पाटावर ठेवा.
आता गौरीला साडी नेसवायला घेतली, गौरी नेसवत आहेत. चला दाखवतो व्ह्यू बघा कसला झाला संध्याकाळचा. हे बघा आमचा दडामा तिथे बसतो, पण घराचं काम चालू आहे म्हणून इकडे बसले आहे. फायनली गवर तयार आहे बघा. हे बघा आपली गौराई तयार आहे, गणपती बाप्पा आणि गौराई. आता आम्ही आरतीला आलो मित्रांनो. क्लिअर नसेल दिसत पण आता आम्ही आरतीला चालतोय. चेंज वगैरे सुरुवात केलं नाही तर आरतीला दाखवतो तुम्हाला आरती. आरतीला चालू केलं आहे. आमच्याकडे टोटल वाडीत चार गौराई आहेत.
मंगळमूर्ती होशी मंगळमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव नवरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभा शोभरा मंगळमूर्ती होशी मंगळमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर हरिवर वंदना सरतोंड वक्रतुंड त्रिनयना.
आता नैवेद्य दाखवलाय, प्रसाद मिक्स करतायत.
नाही काम ते भाजी सगळी नको देऊ.
भाजी नाही,
पांडे थांब आधी, ते सर्व भाकरी मोडायची.
भात आणि हे प्रसाद फक्त मिक्स करणार. भाकऱ्या मो भाकऱ्या मोड, एक काम कर तू भाकऱ्या मोड. आता आरती मनीषदाकडे झाले. आता शेवटच्याच घरात आरती राहिली. मला वाटतं आरती झाली, कारण इकडे मी प्रसाद वाटत बसलो.